अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे काम निरंकारी मंडळ करते. दीपक दिंडे, सौंदलगा येथे सत्संग. निरंकारी मिशन हे काही वेगळे नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणण्याचे काम निरंकारी मिशन करत आहे. सद्गुरूला जाणून घेतल्याशिवाय परमात्म्याचे दर्शन होणार नाही. जन्ममृत्यू सत्य आहे. जन्मानंतर व मृत्यू अगोदर आपण काय केलं याला महत्त्व आहे. समाजासाठी आपण काहीतरी योगदान दिले पाहिजे, असे विचार दीपक दिंडे महाराज यांनी व्यक्त केले. सौंदलगा तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित आठवडा सत्संग मध्ये बोलत होते. ज्ञान प्रचारक प्रवीण पाटील यांनी स्वागत करून आठवडाभर मंडळाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. संतोष मुरचुटे, संतोष जाधव, अजिंक्य जाधव, प्रकाश वाक्रुशे, मारुती लोहार, अस्मिता चव्हाण, बाबासाहेब दिवटे, पूजा डोंगरे, मयुरी चौगुले, धनपाल दिवटे, इंद्रजित पाटील यांच्यासह अन्य भाविकांनी गीत व विचाराच्या माध्यमातून सेवा केली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, मुखी बाळासो कळंत्रे, अक्षय लोहार, अनिल पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.